वाघापुरातील क्रीडांगणाच्या कमानीला ज्योतिर्लिंग देवाचं नाव देण्यात यावं यासाठी मराठा समाजाकडून ग्रामपंचायतीवर भव्य मोर्चा. गावात तणावपूर्ण वातावरण. भुदरगड तालुक्यातील वाघापूर गावामध्ये क्रीडांगणाच्या कमानीवरून सुरू असलेल्या वादावर आज मराठा समाजाकडून ग्रामपंचायतीवर निदर्शने करत भव्य मोर्चा काढण्यात आला. काही दिवसांपूर्वीच वाघापूर गावामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची कमान उभारण्यात यावी यासाठी दलित समाजाकडून ग्रामपंचायतीवर मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चातून वाघापूर गावाने दलित समाजावर बहिष्कार टाकले यांसारखे गंभीर आरोप गावकऱ्यांवर करण्यात आले होते. मात्र हे आरोप खोटे असल्याचं सांगत सर्व मराठा समाज एकवटून ज्योतिर्लिंग मंदिर ते ग्रामपंचायत असा भव्य मोर्चा काढण्यात आल्याने वाघापूर गावामध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांची अतिरिक्त फौज गावामध्ये आल्याने गावाला छावणीचे स्वरूप प्राप्त झाले होते. मोर्चामध्ये महिलांचा उत्स्फूर्त सहभाग होता. यावेळी गावातील सरपंच, डेप्युटी सरपंच तसेच महिलांनी वाघापूर गावातील लोकांवर दलित समाजाकडून झालेले आरोप चुकीचे असल्याचे शाहूंशी बोलताना सांगितलं.
मी बाळासाहेब शिंदे, संस्थापक महालक्ष्मी समाज समूह Waghapur. आज संविधान दिन. संविधान दिनाच्या आपण सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता जो ह्यो वाद चालू आहे साहेब गावात, तो फक्त या कमानीच्या नावावरून वाद चालू आहे आणि ज्या त्या समाजाने जे बहिष्कार टाकला म्हणजे उठवले आणि तुम्हाला जी बाईक दिली ती साहेब पूर्णपणे चुकीची आणि खोडसाळ प्रवृत्तीची आहे. त्याला कारण एक सांगतो, एक साधं कारण, एक समाजाचा त्या एक अपंग माणूस आहे, तिची पानपट्टी साधं एक दुकान आहे. त्या दुकानात आमच्या मराठीच्या समाजाच्या मुलाने एक चांगला पंधरा सोळा हजाराचा फ्रीज चांगल्यापैकी उत्तम प्रतीचा फ्रीज त्याला घेऊन दिला आहे. म्हणजे त्याचा कुटुंब ते चालावं, म्हणजे त्याच्यावर बहिष्कार टाकला असं साहेब होत नाही. एक नंबर दोन, त्यांचे गिरण साहेब चालू आहे आता त्या समाजाची. त्या गिरणीत सुद्धा आमच्या समाजाचे लोक दडप कांडप करायला जातात, म्हणजे बहिष्कार टाकला असं होत नाही. चुकीचं आणि वाईट प्रवृत्तीची जी भाषणं करतात का नाही ती साहेब पूर्णपणे चुकीचे आहेत. त्याचा ह्या आमच्या समाजामार्फत मी पूर्ण त्याचा निषेध करतो त्यांचा. परत साहेब दुसरं, आता जे कमांडच्या नावावरून जे वाद चालू आहे त्या वादात साहेब आपण आता ते शासनाकडे प्रकरण गेले आणि शासनाकडे जो निर्णय दिला ते आमच्या सगळ्या समाजाला आम्ही साहेब मान्य प्रांत कार्यालयात केला, तहसीलदार कार्यालयात केला, डीवायएसपी ऑफिस समोर केला, शिवसाहेबाच्या पुढ्यात केला, हे सगळं साहेब आम्ही ते मान्य केले आणि आमचा समाज जो शासन निर्णय देईल त्याला साहेब मान्य आहे. आणि परत एक अनेक गोष्ट सांगतो साहेब, दोन तीन नावाबद्दल ते कमान होती. एक त्यांचं म्हणणं होतं बघ आंबेडकर साहेबांचं नाव द्यावं, आमचं त्याला दुमत नाही साहेब. आंबेडकर साहेब आम्हाला आदर आहे, फार मोठी व्यक्ती आहे. तसंच संभाजी महाराज सुद्धा साहेब फार मोठी व्यक्ती आहे, आदर आहे. त्या दोघात दोन समाजात ते निर्माण झाला म्हणून हे नको म्हणून आम्ही एक साहेब मधला मार्ग काढला की बाबा एक गावाची पांढरा आहे आणि त्या पांढरीमुळे आमचे एक गाव आहे ते ज्योतिर्लिंग देवालय, त्याचं नाव द्यावं असा एक अक्कन गावात आमच्या मतेने हे केला आणि ते नाव साहेब शासन प्रवृत्त आहे, त्यानं ते नाव द्यावं हे आमच्या सगळ्या गावाच्या मतेने एक कळकळीची विनंती आहे. आणि शेवटचं साहेब सांगतो की या दोन समाजात ते निर्माण होणे असं दोन्ही समाजाने प्रामाणिक एकोप्याने राहावं ही एक विनंती.
आता दोन हजार सव्वीस जानेवारी दोन हजार चार ला असा ठराव झाला होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या कमानीला देण्यात यावं, त्यावेळी ठराव झाला होता की
साहेब, त्यावेळी ठराव झाला होता. त्यावेळी एवढी इतकी त्यात घाण होती त्या ह्याच्यात की त्यावेळी ते कुणी ते मनावर घेतलं नाही. ते घाण साहेब काढली. त्यांच्या समाजाच्या त्यांच्या त्या ग्राउंडच्या भोवत्याने त्यांच्या समाजाची घर आहेत, त्यांच्या घरात साप बिरोळे सगळेच आहेत. त्यावेळी साहेब आम्हीच ते सगळं काढून स्वच्छ केलं आणि त्यानंतर हे चांगलं झाल्यानंतर हा साहेब प्रश्न तयार झाला.
सत्तेच्या खाली नावाखाली कुठेतरी पंचायतीनी ती जमीन अं, फसवल्याचा प्रकार त्यांनी आरोप केला.
नाही नाही साहेब, शंभर टक्के चुकीचं आहे. ते कुणाच्या मालकीचा सात बारा नव्ह, ते साहेब शासनाची जमीन, तो काय आपला कुणाची वैयक्तिक कुणाची नाही किंवा ग्रामपंचायत नावावर नाही, शासनाची जमीन आहे आणि गावच्या चांगल्यासाठी साहेब ते ग्राउंड केले. सगळ्या समाजाची मुलं तिथं खेळावीत हा ग्रामपंचायतीचा उद्देश आहे साहेब.
आता अकरा मे दोन हजार पंचवीसच्या आसपास तिथं अं, संभाजी महाराजांची कमान अं, म्हणजे रात्री तिने उभा केली असं त्यांचा सुद्धा आरोप होतोय, त्याबद्दल काय बोलाल?
काय नाही साहेब, भावनिक प्रश्न होता, त्यावेळी ती कमान उभारली असेल आणि शासनाच्या मध्यस्थीने साहेब ती आम्ही उतराय सुद्धा आम्हीच होतो. गावात दंगो दंगा नको, एकोपा व्हावा, एकोपा राहावं. आतापर्यंत साहेब गाव एकोपा झाले असं राहावं म्हणून आम्ही साहेब पोलीस प्रशासनाच्या मार्फत आम्ही साहेब ती सगळे होऊन रात्रोरात ती खाली साहेब उतरले.
आता तुमची पुढील दिशा काय असणार आहे?
काय नाही, आमचं प्रशासनाला आम्ही दिले सगळं. आमचं ज्योतिबाचं नाव लागावं ही आमच्या सगळ्या गावकऱ्यांची इच्छा आहे. कलेक्टर साहेब निर्णय देतील ते मान्य आहे. गावात ते निर्माण होणे म्हणून आम्ही स्पष्ट सांगितले की बा ज्योतिबाचं आमचं नाव लावावं, त्या त्या देवामुळे आमचं साहेब गाव जिवंत आहे आज.
मी युवराज मधुकर आरडे, ग्रामपंचायत सदस्य, वाघापूर. आताच काही दिवसापूर्वी एक बाईट झाली तुमच्या चॅनलच्या मार्फत किंवा हे झालं की सोशल मीडियामध्ये कळालं की बाबा बहिष्कार. पण बहिष्कार हा मुद्दाच मुळात जे काहींनी बांधलाय, काहींनी म्हणतोय मी, कारण पूर्ण समाजाला वेठीला धरणं धरून काही गोष्टी चालू आहेत त्या पूर्णपणे चुकीच्या आहेत. एक तर जर आम्ही आता दलित समाजाचाच विचार करायचा म्हटलं तर आता तिथं एकूण एकोणचाळीस हजार पैकी तीन गुंठे जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना जमीन दिलेली आहे, सत्य आहे. पण त्याच तीन गुंठे स्मशानभूमीसाठी दिलेली जमीन आज आमच्या मराठी बांधवांचं जिथं धन दिलं जातं त्याच स्मशानभूमीत आम्ही ग्रामपंचायतीतर्फे लाकडं देऊन त्यांना धन द्या देतो. म्हणजे आमचा बा किंवा आमचा आजोबा जिथं धन देतोय तिथंच दलित समाजाचा आजोबा किंवा त्यांचा वडील आम्ही धन द्यायला परवानगी देतोय. तिथं जर आमच्या जर सामाजिक सलोखा नसता तर आम्ही म्हटलं असतं तुमचं कुठे स्मशानभूमी दुसरीकडे करा. अशा पद्धतीचं कुठलंही नाही. आज बोलणं चालणं म्हणाला तर सामान्य माणसाचं सगळ्यांचं आहे. आताच आमच्या मित्रांनी सांगितलं की त्या पद्धतीने गिरण चालू आहे, सगळं चालू आहे. म्हणजे व्यावहारिकदृष्ट्या कुठे नाही, पण काही विघ्न संतोषी माणसांना दोन समाजात ते निर्माण करून आपलं काहीतरी वेगळं पण दाखवायचं जे चालू आहे, ही कुठेतरी चुकीची दिशा आहे. आणि ह्या चुकीच्या दिशेला खतपाणी मीडियातून सुद्धा मिळू नये किंवा समाजातली सामाजिक अंतर जे आहे त्यात कुठेतरी मतभेद येऊन गावाची बदनामी होऊ नये यासाठी पत्रकार परिषद आम्ही घ्यावी किंवा कुठल्याही पद्धतीचं बहिष्कार किंवा हे नाही. आता मंदिरात आमच्या इथे दसरा सण मोठ्यानं झाला, त्या समाजातले लोक येतात जातात, आमची तांदूळ विक्री झाली, काय झालं, आज त्या समाजाला आमच्याकडे तांदूळ विक्री केली तर आमच्या ते कुणाला दिले याच्या तिची लिस्ट बघितलं तर तिथं लिस्टमध्ये तुम्हाला दलित समाज नाव दिसतील. म्हणजे त्यांना घ्यायचं नसतं तर द्यायला आम्ही होतो, आम्ही म्हटलं असतं बाबा तांदूळ संपले, काय बी कारण सांगून ते- त्यांना टाळलं असतं. पण अशा पद्धतीचा कुठलाही प्रकार नसताना काही लोक समाजाला विटीला धरून हे जे काहीतरी वेगळे पण दाखवायले सोशल मीडियात किंवा याच्यात, ह्यो गैरसमज प्रसाराचा प्रश्न आहे. आणि ह्यो क- ह्याच्या बाबतीत जी वस्तुस्थिती आहे ती कोणी म्हणजे सांगायला तयार नाही, म्हणजे ती लोक जी सांगतायत. आणि ही वस्तुस्थितीला काही गो- आता गणपतीच्या प- प्रसंगात, नागोबाच्या प्रसंगात, नागपंचमी आमच्या इथे मोठ्या होती, त्या नागपंचमी टायमाला आमच्या इथल्या कुंभार बांधव तिथं नाग ही प- पंचमी नाग द्यायला गेलते, अं, गणपती द्यायला गेलते. त्यांनी वर्षानुवर्ष देत असल्यामुळे काही कुंभार बांधवांनी त्यांच्यावरती गणपती केले, पण हे म्हणाले आम्ही स्वीकारणार नाही. शेवटी ज्याच्या त्याचा प्रश्न आहे, गणपती पूजायचा किंवा नाही पूजायचा, नास्तिक आस्तिक हे ज्याचा त्याचा प्रश्न आहे. त्यामुळे आम्ही त्याविषयी बी काही काय हे केलं नाही की बाबा तुम्ही का पूजला नाही. उलट कुंभार बांधवांचं त्यामुळे नुकसान झालं, कारण त्यांनी त्यांना आधी कल्पना असल्यामुळे त्यांनी गणपती तयार केलं, नागोबा तयार केलं, ते तुम्ही घेतले नाही. आणि उलट पक्षी तुम्हीच म्हणता की आम्हाला ही कुठेतरी चुकीचं दिशा देण्याचं काम आहे की आणि तुमच्या तर त्या जे स्टेटमेंट आहेत, काही मुलांनी आमच्या त्या स्टेटमेंट होत्या त्या सुद्धा फॉरवर्ड त्यावेळी झाल्या. आणि हे चुकीच्या पद्धतीने दिशा देण्याचा जे काही जणांचा प्रयत्न आहे हे कुठेतरी बाजूला झाला पाहिजे आणि दोन्ही समाजात एकोपा निर्माण झाला पाहिजे. इथून मग गावाविषयी एक आज तागायत इतके वर्षात की कुठल्याही पद्धतीचं आमच्या गावात राजकीय वांध नाही आणि सामाजिकही नाही. आणि अशा पद्धतीची गावाची नाहक बदनामी जर कोण करत असेल त्याला चोख प्रत्युत्तर बी द्यावं लागेल, पण ते प्रशासन पातळीवर. चोख प्रत्युत्तर म्हणजे काय, त्याच्या दारात जाऊन आम्हाला काय गोंधळ घालायचा असा विषय नाही. आणि आज कलेक्टर साहेबांच्यावरती निर्णय, त्यामुळे या आता कुठल्याही पद्धतीचा हे नाही. आता परवा त्यांनी सांगितलं की ह्याचं सुद्धा आता मी पालकमंत्र्यांचंच काम करतोय, म्हणाले पालकमंत्र्यांनी त्यात भाग घेतला नाही. मुळात न्यायप्रविष्ट असल्यामुळे कोणीही राजकीय नेता, आमची पार्टी पण आम्ही राजकीय नेत्याकडे कधी गेलो नाही, कारण ह्यात भाग घ्या का शेवटी राजकीय नेत्यांना मर्यादा असतात. आणि हे प्रकरण ज्यावेळी आम्ही ज्यावेळी बोललो त्यावेळी ते म्हणाले जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्याच्या पातळीवर ते निर्णय घेतील आणि जिल्हाधिकाऱ्यांचा काय निर्णय येईल तो आम्ही मान्य करू, असं आम्ही ग्रामपंचायत प्रशासनाने सांगितलेलं आहे.
लोकनियुक्त सरपंच बापूसाहेब राहणार वाघापूर. आज जे वाघापुरामध्ये दोन समाजाने जे प्रयत्न चाललेले होते ते मिटवण्याचा सरपंच या नात्यानं किंवा आमची बॉडी या नात्यानं आम्ही भरपूर प्रयत्न केले, त्यामुळे ते प्रश्न मिटला नाही. तो गेला प्रश्न कलेक्टर डेप्युटी शिवने केला. त्यानंतर कलेक्टर शिव साहेबांनी जे निर्णय दिला आहे तो आम्हाला मान्य आहे. आणि हे या समाजाने जे आमच्या जे चुकीचं किंवा खोटा आरोप केला आहे ते पूर्णपणे खोडसाळ आणि खोडसाळ आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचं निषेध करतो.
ग्रामपंचायत सदस्य ह्या गाव वाघापूर गावातील लोकांवर, हे गाव असं आहे की भुदरगड तालुक्यात गावा नावाजलेलं आहे. ह्या गावात अस्पृश्यता, सामाजिक विषमता नाही.
आज सव्वीस नोव्हेंबर आज सव्वीस नोव्हेंबर म्हणजे काय? संविधान दिन साजरा केला जातो. तसेच ह्या गावात ग्रामपंचायतमध्ये संवि संविधान दिन साजरा केलेला आहे. पण त्या लोकांचं मत काय आहे की बहिष्कार टाकला. पण बहिष्कार म्हणजे काय टाकला जातो की त्यांना पूर्ण वाडी त्यांच्याशी कोणतेही संबंध नाही, त्यांच्याशी बोलणं नाही. पण असं काहीही झालेलं नाही. सगळे त्यांचे कामकाज चालू आहे. अंगणवाडीतील सेविका आहेत, त्या येतात, त्यांचं काम करतात. बाकी सगळीकडे कर्मचारी काम करतात. मग म्हणतात का बहिष्कार टाकला म्हणून? आणि ते सण साजरे केले नाहीत असे म्हणतात. पण त्यांनी गणपती बसवू नये म्हणून त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला, नागपंचमी सण साजरा केला नाही. आमच्यावर त्यांनी विरोध टीका केली आहे.
मी विठ्ठल मारुती भोई. आज रोजी मी वाघापूर गावामध्ये पंचवीस वर्ष झाली पूर्ण मी दुकान सा हे माझे किराणा दुकान आहे आणि अ- असे कोणत्याही अ, समाजाच्या लोकांना मी माल द्याने असे काही वेळ नाही. मी प्रत्येक माणसाला माल दिलेला आहे.
शाहू न्यूजसाठी कार्यकारी संपादिका निलोप्रभा धनाजी जाधव, कोल्हापूर. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.